नमस्कार मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ मी यासाठी बनवतोय की आज बिग बॉसच्या घरात कोण होणार घराचा नवीन कॅप्टन हे ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, काल जी टीम जिंकली, पाताळात जाऊन जी सोन्याची नाणी त्यांनी घेऊन आली, म्हणजे बी टीमचा काल विजय झालेला आहे आणि त्यातला एक सदस्य कॅप्टन होणार आहे. आणि प्रत्येक जण कॅप्टन पदावर आपलं मत मांडतोय की मलाच कॅप्टन बनायचंय, मलाच कॅप्टन बनायचंय. अंकिता झाली मला इम्युनिटी पाहिजे, जान्हवी सुद्धा म्हणतीये मला इम्युनिटी पाहिजे, मला पॉवर पाहिजे. वर्षाताई झालं, सूरज सुद्धा म्हणतोय मला कॅप्टन बनायचंय. प्रत्येक जण घरातला जो विजय टीम मधला आहे तो म्हणतोय मला कॅप्टन बनायचंय. आणि हे कॅप्टन बनायचे हे सांगायचंय कुणाला? समोर असलेल्या मुंजाला. कारण की घरात मुंजाची एंट्री झालेली आहे मित्रांनो. कारण की जान्हवी बोलताना म्हणते की मुंजा मला कॅप्टन बनायचंय, मला पॉवर पाहिजे. आणि हे ठरवायचं असतं आपल्या बहुमताने ठरवायचं असतं, किंबहुना एक मताने ठरवायचं असतं. पण ह्यांच्यामध्ये मित्रांनो बहुमत होत नाही, एकमत होत नाही. मग बिग बॉस सांगतात वरून तुमच्यात बहुमत होणार नाही, आता हा हा गेम तुमच्याकडनं काढला जाईल, आता तुम्ही ठरवणार नाही. जी हरलेली टीम आहे म्हणजे जी ए टीम आहे, ए टीम ठरवणार की घराचा नवीन कॅप्टन कोण. फुल खुश मित्रांनो, ए टीम फुल मजेशीर खुश झालेली आहे, कारण की घराचा कॅप्टन कोण होणार आता त्यांच्याकडे ती पॉवर आलेली आहे. काय वाटतं मित्रांनो, कोण कॅप्टन होईल? माझं मत झालं तर मी सांगतो मित्रांनो, कॅप्टनचे उमेदवार कोण असतील, कदाचित सूरज किंवा वर्षाताई बनतील असं मला वाटतंय मित्रांनो. कारण सांगतो की कारण की ह्यांच्या टीममध्ये जान्हवी आहे आणि जान्हवीला निक्की मत देणार नाही, पॅडी मत देणार नाही. कदाचित पॅडी देऊ शकतो पण निक्की त्याला अपोज करणार, कारण की हे बहुमताने ठरणार आहे. आबी पण जान्हवीला मत देणार नाही. त्यानंतर कोण आहे, अंकिताला सुद्धा मत कोण देणार नाही. त्यानंतर आपलं आहे सूरज आणि वर्षाताई, बाकीचे सदस्यांना जे कोणच मत देणार नाही, चांगली गॅरंटी. आर्याला सुद्धा कोण मत देणार नाही मित्रांनो. राहिलं कोण, वैभव तिकडनं जान्हवीला मत देऊ शकतो पण वैभव बाकीच्यांना मत देणार नाही, कारण की बाकीच्यांसोबत त्याचे वादविवाद आहेत, त्यामुळे तो मत देणार नाही. फुट म्हणजे मजा येणार आहे आजच्या टास्कमध्ये. आणि ह्यातच मी सांगतो मित्रांनो, वर्षाताई किंवा सूरज चव्हाण या दोघांपैकीच कॅप्टन होणार आहे आजच्या या घरात, कारण की पॉवर त्यांची आली. आणि ह्यात विशिष्ट म्हणजे अरबाज कुठंच दिसत नाही, कारण की आज अरबाजने जे वादविवाद घातले होते, जे तोडफोड केली होती, त्यामुळे त्याचे टास्क त्याला कॅप्टन्सी पदापासून बाहेर काढले गेले. त्याला या आठवड्यात कॅप्टन बनता येत नाही म्हणून त्याला एक शिक्षा सुनावली आहे. काय वाटतं मित्रांनो, आजच्या या भागात कोण कॅप्टन बनेल, तुम्हाला काय वाटतं? मी गॅरंटेड सांगतो सूरज किंवा वर्षा उसगावकर कॅप्टन बनतील, कारण निक्की वर्षाताईंनाच मत करणार, कारण की निक्की जर या आठवड्याचा गेम बघितला ती व्हाईट वॉश होण्याचा प्रयत्न करते. गेल्या आठवडाभर झाला ही कुणालाच काही बोलत नाही, फक्त मोजकी जान्हवी सोडली तर ही जास्त वादविवाद घालताना दिसत नाही, वैभव आणि जान्हवी सोडली तर. त्यामुळे ती वर्षाताईंच्या गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे वर्षाताईला ती मत देऊ शकते मित्रांनो, मला असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, आम्हाला खाली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या द मराठी भोंगा या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. परत भेटू संध्याकाळी किंवा नंतर भेटूयाच. धन्यवाद.